नमस्कार मित्रांनो, Path-Purava या यूट्यूब चॅनलवरती मी ॲडव्होकेट सुमित तुमचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण एक प्रकरण घेऊन आलेलो आहोत. ते म्हणजेच काय, तर आपले एक सबस्क्रायबर आहेत, आपले एक पेड सभासद आहेत नासिर मुसा, आणि त्यांचं हे प्रकरण आहे पंचायत समिती कारंजा, जिल्हा वाशिम. या ठिकाणी वाशिम जिल्ह्यातलं हे प्रकरण आहे, पंचायत समितीमधले प्रकरण आहे. आणि बऱ्याचशा वेळेला हे प्रकरण तुम्हाला थोडक्यात सुरुवातीला सांगतो की नेमकी विषय काय आहे तो. ग्रामपंचायती संदर्भात त्यांनी तक्रार केलेली आहे कुठे, पंचायत समितीकडे, आणि त्याच्यानंतर त्या तक्रारीचा Path-Purava करण्यासाठी त्यांनी माहिती अधिकार अर्ज केला. त्याच्यानंतर पुढे ज्या गोष्टी झाल्या त्या सगळ्या गोष्टींची चर्चा या प्रकरणाच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. तर मित्रांनो, हे प्रकरण खूप पुढे गेलेलं आहे आणि या पुढे जाण्यापासून सुद्धा या प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारची समाधानकारक कारवाई ही झालेली नाहीये. आणि म्हणूनच जे आपले सबस्क्रायबर आहेत किंवा जे आपले सभासद आहेत त्यांचं असं मत आहे की पुढे तक्रारीवर काय होत नाही, काय करायचं आता सुचत नाहीये, माहिती अधिकार अर्ज टाकून झाले तरी पण त्याच्यावर देखील समाधानकारक उत्तर मिळत नाही, तर नेमकं या प्रकरणावरती करायचं काय? तर मित्रांनो, या प्रकरणाला आपण हात घालत आहोत. याच्यामध्ये दोन उद्देश आपण या व्हिडिओ बनवण्याच्या मागण्या मागे आहेत. तर पहिला उद्देश म्हणजे काय, तर ही व्हिडिओ जी आहे ती संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचावी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना विनंती करणार आहोत की संबंधित जे आपले अर्जदार आहेत त्यांना योग्य न्याय मिळवून तुम्ही द्यावा. तसेच हा एक जेन्युइन प्रकरण आहे आणि अशा प्रकरणं वारंवार घडत आहेत आणि सर्रासपणे महाराष्ट्रामध्ये इतर नागरिकांच्या सोबत सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. आणि म्हणूनच हे प्रकरण नेमकी काय आहे, त्यांनी कशा प्रकारचा Path-Purava केला आहे, अधिकाऱ्यांनी कशा प्रकारची उत्तरं दिली आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा अभ्यास किंवा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. या व्हिडिओच्या कोणालाही ठेच पोहोचवणे, कोणाच्याही नावाची बदनामी करणे, कुठल्याही डिपार्टमेंटची बदनामी करणे असा कोणताही उद्देश नाहीच आहे. या ठिकाणी कुठेतरी चुकीची गोष्ट झालेली आहे आणि त्या चुकीच्या गोष्टीला किंवा अन्याय झालेला त्या अन्यायाला वाचा फुटावी म्हणूनच ही व्हिडिओ बनवली जात आहे. बाकी याच्या मागचा कोणताही उद्देश नाही, पहिले सुरुवातीला मी स्पष्ट करतो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स आहेत ते तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर या ठिकाणी आपण बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. थोडीशी व्हिडिओ ही मोठी होईल, परंतु जर तुम्हाला हा प्रकरण आणि हा खरा प्रकरण आहे तो व्यवस्थित समजून घ्यायचा असेल, तुमच्यासोबत देखील अशा घटना घडल्या असतील, तुम्ही काय करायचं आहे या सगळ्या प्रश्नांची उत्तर जर तुम्हाला हवी असतील तर निश्चितपणे हा प्रकरण, ही व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावी लागेल. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका किंवा पळवत पळवत बघू नका. तर बघा, या ठिकाणी <clears throat> आपण स्टेप बाय स्टेप चर्चा करू की सुरुवातीला त्यांनी काय केलंय तर तक्रार अर्ज दिला आहे माननीय गटविकास अधिकारी साहेब पंचायत समिती कारंजा यांच्या नावाने. या ठिकाणी ग्रामपंचायत जी आहे जिल्हा वाशिम यांच्या लेखा परीक्षणामध्ये आढळून आलेल्या गंभीर त्रुटींवर त्वरित कारवाई करण्याबाबत.
अशा कॉमन तक्रारी असतात. ग्रामपंचायत संदर्भात आपण बऱ्याचशा अशा तक्रारी करतो ज्या पंचायत समितीकडे जातात, पंचायत समितीकडे तक्रार प्रलंबित असतात किंवा त्यांच्याकडे कारवाईसाठी ठेवलेले असतात ग्रामपंचायत संदर्भात. तशीच ही एक तक्रार आहे ग्रामपंचायतीच्या लेखा परीक्षण अहवालासंदर्भात. आता मी मागच्या टायमाला पण तुम्हाला सांगितलं होतं की लेखा परीक्षण अहवालासंदर्भात तुम्ही अर्ज करा, माहिती मागवा, त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आढळतात किंवा त्या त्रुटींची पूर्तता झालेली नसते आणि लेखा परीक्षण अहवालामध्ये बरेचसे घोटाळे तुम्हाला सापडतील असं मी म्हणलं होतं. त्या अनुषंगाने बघा या ठिकाणी त्यांनी लेखा परीक्षण अहवाल पाहिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हिशोबामध्ये बऱ्याचशा त्रुटी आढळलेल्या होत्या, कारण की लेखा परीक्षणामध्ये डिटेल्समध्ये अधिकाऱ्यांनी मांडणी केलेली असते. बघा कायद्याविरुद्ध करण्यात आलेले प्रदान परिच्छेद क्रमांक सहा सात आठ याच्यामध्ये काय काय त्रुटी आहेत त्या सगळ्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि हा अर्ज कधी केलेला आहे बघा, सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो की हा अर्ज कधी केलेला आहे. या अर्जाची तारीख आहे तेरा मे दोन हजार पंचवीस, म्हणजे मे महिन्यामध्ये हा अर्ज केलेला आहे. तर बऱ्याचशा त्रुटी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. बघा ग्रामपंचायतीचे वार्षिक लेखा लेख्याबाबत या ठिकाणी हा सुद्धा एक त्रुटीचा पूर्ण भाग आहे. त्याच्यानंतर कोणत्याही व्यक्तीच्या अक्षम्य हयगयीमुळे किंवा गैरवर्तणुकीमुळे झालेल्या त्रुटीची किंवा नुकसानीची रक्कम परिच्छेद एक दोन तीन चार पाच नऊ दहा अकरा याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. आणि या सगळ्या ज्या तक्रारीतल्या ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण लेखापरीक्षण अहवालामध्येच आहेत. ह्या कुठल्या मनाच्या टाकलेल्या आहेत किंवा काय अशातला कोणताही भाग नाही. म्हणूनच मी सांगतो की लेखापरीक्षण अहवालामध्ये बऱ्याचशा गोष्टी नमूद असतात. तुम्हाला सुद्धा काही करायचं असेल तर या ठिकाणी असं तुम्ही करू शकता. तर पुढे बघा या ठिकाणी अशी ही तक्रार केली आहे, कोणत्या तारखेला केलेली आहे तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो की तेरा पाच म्हणजे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी ही तक्रार या ठिकाणी केलेली आहे. या तक्रारीवर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही पंचायत समितीकडून. आणि म्हणूनच काय झालंय, सहाव्या महिन्यामध्ये दहा तारखेला दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी काय केलंय तर या ठिकाणी तक्रार अर्जावर विलंब न करता तातडीने कारवाई करण्याबाबत स्मरणपत्र या ठिकाणी अर्जदारांनी दिलेलं आहे. स्मरणपत्र द्यायची गरज लागते. आता नियमानुसार काय आहे तर कोणतेही प्रकरण जर असेल ते एका अधिकाऱ्याच्या टेबलवरती सात दिवसांच्या वरती राहिलं नाही पाहिजे. समजा प्रकरण मोठं आहे तर अधिकाऱ्यांनी काय करायला पाहिजे, ह्या प्रकरणाला आन्सर करायला निकाली काढायला वेळ लागणार आहे, तसं अर्जदाराला कळवायला पाहिजे. तसं अर्जदाराला कोणत्याही प्रकारे कळवलं जात नाही. दफ्तर दिरंगाई या कायद्याचा भंग या ठिकाणी सुरुवातीला झालेला आहे आणि त्या अनुषंगाने अर्जदारांनी काय केलंय तर दप्तर दिरंगाईचा तक्रार जो काही केला नाही, परंतु स्मरणपत्र दिलेलं आहे, इमानदारीमध्ये व्यवस्थित सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की बाबा मी तक्रार अर्ज केलाय त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. त्याच्यानंतर बघा सहा दहा सहा दोन हजार पंचवीस ला हा स्मरणपत्र गेला, त्याच्यानंतर सुद्धा काही कारवाई झाली नाही, म्हणून काय आला तर आता माहिती अधिकार अर्जाचं टोचन. सगळ्यात महत्त्वाचं काय, तक्रार अर्जावर काही झालं नाही तर आपण काय करतो या ठिकाणी स्टार्ट. तर मित्रांनो, तक्रार अर्जावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर आपण माहिती अधिकार अर्जाचं टोचन लावतो. त्याच पद्धतीने यांनी काय केले बघा, हे जे अर्जदार आहेत त्यांनी तीस सात दोन हजार पंचवीस बघा पाचव्या महिन्यामधला तक्रार अर्ज, सहाव्या महिन्यामधला स्मरणपत्र आणि शेवटी सातवा महिना संपता संपता तीस तारखेला या ठिकाणी एक माहिती अधिकार अर्ज लावलेला आहे. कारण की ती तक्रार दोन महिने पडीक आहे, पंचायत समितीवाले कोणत्याही प्रकारे आन्सर करायला तयार नाहीत, म्हणून काय केलं या ठिकाणी माहिती अधिकार अर्ज लावलाय की बाबा मी दाखल केलेल्या तक्रारीवर काय कार्यवाही झाली. तर या ठिकाणी बघा, त्याच्यानंतर जो प्रकार घडलेला आहे तो अतिशय धक्कादायक प्रकार घडलेला आहे, खतरनाकच प्रकार घडला. मुळात या ठिकाणी माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे की नाही, आपण कारवाई केली आहे की नाही एवढंच कळवायचं असतं. बाकी फापट पसारा, आम्ही हे करतोय, आम्ही ते केलंय, आम्ही असं केलंय, आम्ही तुमचा मुद्दा असा आहे, काही संबंध नाही. माहिती अधिकार कायद्याचा नियम काय आहे, कार्यालयामध्ये माहिती उपलब्ध असेल तर ती पुरवण्यात यावी. समजा तक्रार अर्ज दाखल झाल्याच्या नंतर जी काही कारवाई झाली असेल, एखाद्या दुसऱ्या अधिकाऱ्याकडे ट्रान्सफर केलंय, त्याचं काही पत्र असेल किंवा अन्य कोणतीही कारवाई टीका टिप्पण्या काही केल्या असतील, जे काही लिखित स्वरूपात असेल, जे डॉक्युमेंट तयार झालं असेल तेच माहिती अधिकारामध्ये देणं अपेक्षित आहे, ना की कोणत्याही प्रकारचा खुलासा देणे आणि काही गोष्टी करणे हे माहिती अधिकार कायद्यामध्ये अपेक्षितच नाही. आणि त्याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी, संबंधित जी पंचायत समिती आहे त्यांनी जो काही हा प्रकार केलेला आहे म्हणजेच काय, तर प्रथम अपील दाखल न करताच प्रथम अपिलाची नोटीस या ठिकाणी पाठवलेली आहे. अर्जदारांनी काय केलंय तर रिसर माहिती अधिकार अर्ज केलाय, त्याला माहिती अधिकारामध्ये उत्तर मिळायला पाहिजे होतं की माहिती उपलब्ध आहे किंवा नाही, किंवा शुल्क भरा किंवा जे काय असेल ते. या ठिकाणी धडपडून या ठिकाणी जे काही प्रकार समोर आलेला आहे, डायरेक्ट अपिलाची नोटीस, अपील मुळात केलेलंच नाही तर अपिलाची नोटीस कशी काय आली या ठिकाणी. बघा, हा प्रकरणासाठी उत्तर द्यायचं नाही, कारवाई करायची नाही म्हणून काय मनाला वाटेल ते करायचं असा अधिकाऱ्यांचा समज आहे. या डॉक्युमेंट्सवरनं, या प्रकरणावरनं सपशेल तुम्हाला कळते, संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी बघतोय. या ठिकाणी तुम्ही लक्षात घेतला तर बघा, प्रथम अपीली अधिकारी यांचे कार्यालय, गटविकास अधिकारी, पंचायत समिती यांनी ही नोटीस बजावलेली आहे अपिलाच्या कामी उपस्थित राहा म्हणून. किती अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या अपिलाला तुम्ही उपस्थित राहा. आपला माहिती अधिकार अंतर्गतचा प्रथम अपील अर्ज एकतीस सात पंचवीस, मुळात एकतीस सात पंचवीस ला माहिती अधिकार अर्ज केलेला आहे, म्हणजेच काय तो पण तीस सात दोन हजार पंचवीस ला माहिती अधिकार अर्ज केलेला आहे. त्यांच्या कार्यालयामध्ये प्राप्त झाला असेल तो एकतीस तारखेला प्राप्त झाला असं आपण समजूया. पण हा माहिती अधिकार अर्ज आहे त्याला ते प्रथम अपील अर्ज कसा काय समजू शकतात? म्हणजे अधिकाऱ्यांना खरंच माहिती अधिकार कायद्याची ट्रेनिंगची अत्यंत आवश्यकता आहे हे या प्रकरणावर तुमच्या लक्षात आलं असेल. या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सुद्धा ही चूक त्यांच्या त्यांनी हे व्हिडिओ बघतीलच, त्यांनी सपशेलमध्ये लक्षात घ्यायचे आहे की संबंधित अर्जदारांनी प्रथम अपील केलेलाच नसताना तुम्ही अपिलाची नोटीस दिलीच कशी काय, म्हणजे हे प्रकार नेमकी काय आहे तो आता त्यांनीच या ठिकाणी त्याचं एक्सप्लेनेशन करावं. आपण ह्याच्या बाबतीत बोलणं म्हणजे दगडावर डोकं डोकं आपटण्यासारखा हा सगळा विषय आहे. पुढे आपण जाऊया की बघा या ठिकाणी अर्जदार जे आहेत ते काय म्हणतायत, चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या नोटीस संदर्भात स्पष्टीकरण व आक्षेप घेतले त्यांनी. या ठिकाणी बघा, त्यांना नोटीस एक दिवस आधीच मिळाली. बघा पत्राची यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत तक्रारीमध्ये तेच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय नेमकी काय विषय. बघा बघा तथापि दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आठ सत्तावन्न पी एम ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी जे काय आहेत द्वारे मला व्हॉट्सअप संदेशाद्वारे एक पत्र प्राप्त झाले, ज्यामध्ये दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपल्या कार्यालयात उपस्थित राहण्यास सांगितले. या संदर्भात खालील आक्षेप नोंदवत आहे. आता या नोटीस सुद्धा नोटीस संदर्भात सुद्धा शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे सामान्य प्रशासन विभागाचा. माहिती अधिकार, ठीक आहे, आता प्रथम अपील नसताना सुद्धा नोटीस बजावली ही घोर चूक आहे मोठी. त्याच्या पलीकडे जाऊन शासन निर्णय असा आहे की नोटीस सात दिवस अगोदर मिळेल अशा पद्धतीने अर्जदाराला किंवा ते अपील करायला पाठवायची आहे. या ठिकाणी बघा, व्हॉट्सअपला पाठवली, व्हॉट्सअपला पाठवली हे कुठं असं कोण हे अधिकृत आहे का व्हॉट्सअपला नोटीस पाठवणं? ठीक आहे, तुम्ही बाबा पोस्टाने पाठवली, त्याच्यानंतर माहितीसाठी आपुलकी म्हणून तुम्ही व्हॉट्सअपला पाठवली चालून जाईल, पण सुरुवातीला प्राधान्य तुम्ही कशाला दिलं पाहिजे? पोस्टाला दिलं पाहिजे. उद्याला नेट चालू नसला, नेट बंद असला, व्हॉट्सअपच बंद असला तर करणार काय या ठिकाणी? असं म्हणून जमणार नाही ना, आम्ही व्हॉट्सअपला पाठवली होती, तुमचं तुम्ही आता बघून घ्या. मुळात ही नोटीस व्हॉट्सअपला पाठवायचीच नसते. तर पुढे बघा, पत्राची अधिकृत माहितीप्रमाणे नोटीस न पाठवता व्हॉट्सअपद्वारे नोटीस पाठवली अत्यंत चुकीची बाब आहे. सदर पत्रावर दिनांक जुना असून तो तात्काळ स्वरूपात केवळ एक दिवस आधी पाठवण्यात आलेला आहे, त्यामुळे योग्य तयारीचा अवधी मिळालेला नाही. सात दिवस आधी तुम्हाला अचानक कसं बोलवलं तर कसं काय तुम्हाला जाता येईल? आणि कायद्यामध्ये ऑलरेडी तरतूद आहे की जर बाजू मांडण्याची संधी द्यायची असेल तर पुरेसा अवधी त्याला द्या, किमान सात दिवस आधी नोटीस मिळाली पाहिजे असा शासन निर्णय आहे. तरी पण त्याचं काही पालन झालेलं नाही आणि अशा सगळ्या या गोष्टी आहेत. त्यांनी आक्षेप सुद्धा नोंदवले, ईमेल I डीनी संबंधित जे पंचायत समिती आहेत, बी डी ओ आहेत, त्यांना ईमेल सुद्धा पाठवलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर पुढे बघा, या ठिकाणी लिखित स्वरूपात सुद्धा त्यांनी अर्ज केलेला आहे की बाबा हा सगळा असा असा प्रकार घडलेला आहे, माहिती अधिकार अर्ज झालेला आहे, अपील अर्ज मी केलाच नाही तरी पण अपिलाची नोटीस मला आलेली आहे आणि हे सगळं असा असा प्रकार झालेला आहे. तर पुढे आपण बघूया सगळ्यात महत्त्वाचं काय, तर प्रथम अपिलाची सुनावणी झाली, सुनावणी झाली, प्रथम अपील दाखल नसताना प्रथम अपिलाची सुनावणी झाली, नोटीस व्हॉट्सअपला पाठवली गेली आणि त्याचा परिपत्रक म्हणजे त्या नोटीस जी आहे ती सुद्धा रिलीज झाली. ठीक आहे, आपण या सगळ्या गोष्टी इग्नोर करू, सगळ्या कायदेशीर बाबी ज्या आहेत त्या उडवून टाकू, मरू द्या. आपल्याला महत्त्वाचं काय की अर्जदाराला न्याय मिळाला पाहिजे, त्याला व्यवस्थित माहिती मिळाली पाहिजे, भले त्यांनी मग ते काय प्रथम अपील दाखल करू दे, नको करू दे, काय करू दे, सगळ्यात महत्त्वाचं काय न्याय मिळाले. ती प्रक्रिया कशी चालते ती चुकीचीच चाललेली आहे, ते आपण एक पकडून चालू. पण ही चुकीची चालून सुद्धा अर्जदाराला सुद्धा न्याय मिळत असेल तर काय अडचण नाही, पण एवढं सगळं होऊन पण अर्जदाराला शेवटला कशा प्रकारची टोलवाटोली केलेली आहे हा आपण जो निर्णय आहे तो एकदम व्यवस्थित वाचूया. या ठिकाणी त्यांनी काय म्हणले ते बघा. या ठिकाणी निर्णय मी वाचतो. अपिलार्थी यांनी माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच चे कलम एकोणीस एक अन्वये दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी जोडपत्र अनुसार, जोडपत्र हा माहिती अधिकार अर्ज असतो, जोडपत्र ब म्हणजे प्रथम अपील असतं आणि जोडपत्र क म्हणजे द्वितीय अपील असतं. इथं चुकलंय त्यांचं पहिले सुरुवातीलाच. या स्तरावर प्रथम अपील अर्ज दाखल केला आहे. सदर अपिलाच्या अनुषंगाने या कार्यालयात सर्व संबंधितांना रिसर सूचना पत्रक काढून दिनांक रिसर सूचना पत्रक काढून दिनांक अठरा आठ रोजी सुनावणीला उपस्थित राहण्यास सूचित करण्यात आले. सुनावणीस अपिलार्थी गैरहजर आहेत. बघा, ठपका टाकून मोकळा झाले, ठपका ठेवून मोकळा झाले. मुळात हा जर ठपका तुम्हाला ठेवायचा असेल ना तर रिसर बाबा सुरुवातीला रिसर प्रक्रिया व्हायला पाहिजे होती की नाही. प्रथम अपील दाखल न करताच तुम्ही नोटीस काढली, नोटीस काढली ती काढली, व्हॉट्सअपला पाठवली एक दिवस आधीच, सात दिवस आधी पाठवायला पाहिजे होती, तसं काही त्यांनी केलेलं नाही. अशा प्रकारच्या त्रुटी स्वतः चुका करून परत अपिलार्थी जे अर्जदार आहेत त्यांनाच या ठिकाणी सुनावतायत काय, तर तुम्ही गैरहजर आहात. ठीक आहे, पुढे बघूया. प्रस्तुत प्रकरणी अर्जदार अपिलार्थीने माहिती अधिकार अधिनियमचे कलम अन्वये दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी जनमाहिती अधिकारी यांच्याकडे जोडपत्र अनुसार माहिती अधिकार अर्ज प्राप्त झाल्यानंतर, आता काय अक्षरशः डोकं कुठेतरी आपण आपटायला पाहिजे आणि डायरेक्ट आपटून मरून जायला पाहिजे, अशा प्रकारचं या ठिकाणी दुसरा पॅराग्राफ लिहिलेला आहे. पहिल्या पॅराग्राफमध्ये एकतीस सात दोन हजार पंचवीसला प्रथम अपील दाखल केलेले असं म्हणतायत. दुसऱ्या पॅराग्राफमध्ये एकतीस सात पंचवीसला जनमाहिती अधिकारी यांनी जोडपत्रानुसार माहिती अधिकार अर्ज दाखल केले असं म्हणतायत. त्याच्यानंतर झालं, बाकी जनमाहिती अधिकारी काय म्हणला काय नाही म्हणला त्याचा काही देणं घेणंच नाही. डायरेक्ट निर्णय पारित केलेला आहे, एकदम सुस्थि एकदम पद्धतशीर निर्णय, सुस्थितीतला निर्णय. बघा बघा तीन महिन्याच्या आत आक्षेपांचे निराकरण करण्यात आले नाही. उपरोक्त वर्षाचे अनुपालन ग्रामपंचायतकडून दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीसला प्राप्त झालेले आहे. काय संबंध, माहिती काय मागितली, तक्रार अर्जावर झालेल्या कारवाईची मला माहिती मिळावी. नसेल जर कारवाई झाली तर विषय संपला. स्पष्टीकरण दिलेलं आहे. पहिला मुद्दा एकदम चुकीचा आहे. दुसरा बघा, ग्रामपंचायत या ठिकाणी सन बावीस एकवीस चे प्राप्त झालेले लेखापरीक्षण अहवाला ग्रामपंचायतकडून त्रुटींची पूर्तता करण्याकरता एकूण एक्केचाळीस आक्षेप ग्रामसभे समोर ठेवून नामंजूर झालेल्या अहवालाचे वाचन करून त्यानुसार लेखा आक्षेप अनुपालन व्यवहार सादर करावे. हे जे काय आहे त्यामुळे दिनांकची तक्रार अर्जानुसार कारवाई केली आहे. कठीण आहे जो काय विषय या ठिकाणी जो झालेला आहे. या ठिकाणी बघा, अपेक्षित काय आहे तर आन्सर कळवणं किंवा जी प्रत आहे, जी तक्रार अर्जावर काय कारवाई झाली, जे आता जे काय म्हणतात या ठिकाणी बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी जावा क्रमांक दोन सात सहा आठ दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस व जावा क्रमांक हे जे काही सादर केलेले आहे त्यामुळे जे तक्रार अर्जानुसार कारवाई केलेली आहे, मग त्याची परत द्यायची आहे.
जी कारवाई केलेली आहे ना त्याची प्रत द्यायची आहे, खुलासा नाही द्यायचा आहे. आणि ही प्रत द्यायला कोणाला सांगायचं तर जनमाहिती अधिकाऱ्याला सांगायचं आहे, जे काय असेल ते या ठिकाणी. तर पुढे बघा, या ठिकाणी नुसार स्थानिक लेखा निधी आणि पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येऊ नये असे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाचे संकेत क्रमांकावर नमूद आहे. याबाबत अपिलार्थी यांचे समाधान न झाल्यास माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच एकोणीस राज्य माहिती आयुक्त अमरावती यांच्याकडे तुम्ही द्वितीय अपील दाखल करू शकता. या ठिकाणी अशा प्रकारचा हा आदेश या ठिकाणी पारित केलेला आहे. जनमाहिती अधिकाऱ्याची चुकी आहे की नाही ह्याच्यामध्ये काही नमूद केलेलंच नाही आहे. हा अपील मंजूर करण्यात येत आहे, नामंजूर करण्यात येत आहे, तीस दिवसात माहिती दिली गेलेली आहे, नाही दिली गेलेली आहे, ह्याचं काय कुठं सूड शेंडाच नाही आहे. हे जे काही लिहिलेलं आहे ते का लिहिलेलं आहे तेच कळत नाही आहे. मुळात अशी जर प्रकरणं घडत असतील किंवा अशी जर अधिकाऱ्यांची, आता हे जे संबंधित जे अधिकारी कोण आहेत त्यांचे प्रथम गटविकास अधिकारी आहेत आणि जनमाहिती अधिकारी कोण आहेत, गटविकास अधिकारी, जनमाहिती अधिकारी सुद्धा गटविकास अधिकारी आहेत आणि या ठिकाणी प्रथम अपीली अधिकारी तथा गटविकास अधिकारी पंचायत समिती हेच आहेत. तर जनमाहिती अधिकारी जनमाहिती अधिकारी सचिव ग्राम ग्रामपंचायत हा प्रकार कठीणच आहे. आता बघा या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला मी सांगतो, जो तक्रार अर्ज जो आहे तो या ठिकाणी कोणाला केलेला आहे, तर आपण बघा गटविकास अधिकारी यांना तक्रार अर्ज केला आहे, त्यांनी कारवाई करायची आहे. या ठिकाणी जनमाहिती अधिकारी तेच भूमिका बजावत आहेत, अपिलार्थी सुद्धा तेच, अपिलात प्रथम अपिली प्राधिकारी सुद्धा तेच भूमिका बजावत आहेत, याच्यावर कारवाई करणारे सुद्धा तेच आहेत, त्यांनी काय केलं नाही, एक्सप्लेनेशन म्हणजे खुलासा देणारे सुद्धा तेच आहेत. या ठिकाणी ही प्रक्रिया एवढी किचकट करण्याचं कारण एकच आहे की अर्जदाराने कंटाळून हे प्रकरण सोडून द्यावं आणि गप घरी बसावं. आम्हाला विचारायचं नाही, आम्हाला काम काय आमचं पगार घेणं हे आमचं काम आहे, नुसतं पगार घ्यायचा आणि गप निवांत बसून राहायचं. हे लफडी करत बसायला आम्हाला वेळ नाही आहे. म्हणजे तुमचा भ्रष्टाचार होऊ दे, तुमचे तक्रार अर्ज येऊ दे, काय होऊ दे, आम्ही निवांत काम करणार आहे, अशी अधिकाऱ्यांची भूमिका या प्रकरणावरून लक्षात येते. मुळात मित्रांनो या ठिकाणी बऱ्याचशा कायदेशीर त्रुटी तुम्ही पाहिल्या असतील, त्यांचं उल्लंघन झालेलं आहे आणि अर्जदाराला त्रास देणे हा एकमेव उद्देश यातून दिसून येतो या संबंधित प्रकरणाचे डॉक्युमेंट जर तुम्ही पाहिलेत तर. तर मित्रांनो मी एकच म्हणेन की संबंधित जी सगळी व्हिडिओ आहे ती आता संबंधित अधिकारी बघतील, संबंधित विभागाकडे जाईल, तसेच आपले जे अर्जदार आहेत ते डिटेलमध्ये याचा Path-Purava पुढे घेतीलच, परंतु आपल्या अर्जदारांना न्याय मिळवून देण्यासाठी किंवा न्याय मिळण्यासाठी आपली साथ सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या चॅनलवरती जवळजवळ सदतीस अडतीस हजार सबस्क्रायबर आहेत. तुम्ही निश्चितच या व्हिडिओच्या कमेंट खालती कमेंट करा, व्हिडिओच्या खालती कमेंट करा, तशी जी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अधिकाऱ्यांना कुठेतरी जाग येईल आणि कुठेतरी कुठेतरी बघतंय आपल्याला.
म्हणजे मांजर डोळे झाकून दूध पित नाहीये, त्याला सगळे जण मग त्या मांजरीला बघतायत, असं काहीतरी झालं पाहिजे. आणि म्हणूनच हे जे प्रकार त्यांनी केलेले आहेत त्यांना त्याच्यावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे हे आपण त्यांना सांगायचं आहे. आणि रिसर तुम्ही काय करा, त्याच्यावरती काय कोण दोषी आहे कोण नाही दोषी, आपल्याला काही त्याचा तो पुढचा विषय राहिला, परंतु अर्जदाराला समाधानकारक आणि व्यवस्थित उत्तर दिलं पाहिजे, त्याच्यावर अन्याय झाला नाही पाहिजे, अशी भूमिका आपण या ठिकाणी मांडत आहोत. आपल्याकडनं एक त्यांना छोटंसं एक निवेदन नोटीस सुद्धा जाईल, त्या अनुषंगाने तात्काळ त्यांनी कारवाई करावी आणि व्यवस्थित अर्जदाराला विश्वासात घेऊन पद्धतशीर त्याला जी काही माहिती आहे ती उपलब्ध करून द्यावी. माहिती अधिकार कायद्याचा जो उद्देश आहे तो सार्थकी लावावा आणि हा कायद्या हा जो हक्क आहे मिळालेला तो मूलभूत हक्क कोणत्याही प्रकारे दाबण्याचा मारण्याचा अजिबात प्रयत्न करू नये. या ठिकाणी अशी माझी नम्र विनंती संबंधित विभागाला राहील. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि प्रकरण कसं वाटलं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. पुन्हा भेटे मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.